नमस्कार, आपण सर्वांना गुणवंत झाडेचा नमस्कार. नागपूर महानगरपालिका 2026 या विषयावर मी आपण सर्वांसमोर माझी व्यथा घेऊन आलेलो आहे. मतदार बंधू आणि भगिनींनो, हा जो काळ आहे हा चुनावाचा काळ आहे. या चुनावाच्या काळामध्ये कार्यकर्ता काम करतो आणि पक्षाला तिकीट मागतो. मी पण एक काँग्रेसी कार्यकर्ता आहे, काही मोठा पदाधिकारी नाही आहे. पण माझ्या ज्या व्यथा झाल्या आणि काँग्रेस पक्षाने ज्या व्यथा केल्या माझ्या, त्या घेऊन मी आज विचार केला आपण सर्वांसमोर यायचं आणि मी आलेलो आहे. हे बघा, आपण काम करतो, आपल्याला आशा अपेक्षा असते, पण पक्षाचे जे मोठे नेते आहेत ते उमेदवाऱ्या पैसे घेऊन ज्यांचं काहीच नाही आहे या प्रभाग क्रमांक 21 मध्ये, तशा लोकांना या लोकांनी उमेदवाऱ्या दिलेल्या आहे आणि विकलेल्या आहे. त्याच्यामुळे आमच्यासारखे तर अजून कार्यकर्ता आहे हो, मी कुठे पाहता तुम्ही, माझ्यासारखे असे खूप सारे लोक आहेत. पण मला असं वाटलं की आपण सर्वांसोबत मी बोलल्या पाहिजे म्हणून मी बोलून राहिलेलो आहे, हिमतीने बोलून राहिलेलो आहे. जर कोणाच्या भावना दुखत असतील तर मला क्षमा करा, माफ करा, कारण मला पण बोलायचा लोकशाही लोकतंत्राच्या हिशोबाने अधिकार आहे. आणि मी जे बोलून राहिलो ते एकदम खरं बोलून राहिलो, तळमळीने बोलून राहिलेलो आहे. असं झालेलं आहे, या प्रभाग क्रमांक 21 ची जी परिसीमन आणि बाउंड्री जी आहे ती अशी आहे, याच्यात लालगंज परिसर पूर्ण येतो, प्रेमनगर येतो, चकना चौक येतो, मस्कासात येतो, राऊत चौक येतो, शांतीनगर येतो, सुभाष पुतळा येतो, मस्कासात येतो, मारवाडी चौक पण येतो आणि इतवारी रेल्वे स्टेशन देखील येते. या प्रभागामध्ये काँग्रेस पक्षांनी पैसे घेऊन पैसेवाल्या व्यक्तीला उमेदवाऱ्या दिल्या, ज्यांचं काहीच नाहीये. पण तुम्हाला ठरवायचा, मी तर काँग्रेस सोडली, काँग्रेसचे विचार सोडले, काँग्रेसशी माझं दूर दूरपर्यंत काही संबंध राहिलेला नाहीये. मी काँग्रेस पक्षाचं काम 15-16 वर्षापासून नाही, मी जन्मच काँग्रेसी परिवारामध्ये घेतलेला आहे. पण एवढ्या वर्षापासून काम करत असताना काँग्रेस पक्षांनी माझ्यासोबत मी उमेदवारी मागितली हो. मी काय चुकीचं केलं? मी काय चुकीचं केलं? मी काम नाही करत का? तुम्ही येऊन बघा माझ्या परिसरामध्ये, लालगंज परिसर आहे, झाडे चौक आहे, इतवारी रेल्वे स्टेशन आहे, पूर्ण सुरुवातीपासून मी काम करून राहिलेलो आहे. पण मला उमेदवारीवरून डावलण्यात आलं आणि माझ्या ज्या हक्काची उमेदवाऱ्या ज्या होत्या त्या अजूनही सांगतो, असं खूप साऱ्या ठिकाणी झालेलं आहे. उमेदवाऱ्या विकल्या, पैसे घेऊन लोकांनी उमेदवाऱ्या खरेदी केल्या. काँग्रेस पक्षाला बिलकुल मतदान करायचं नाही. तुम्हाला तुमच्या हक्काचा माणूस निवडण्याचा अधिकार आहे, तो मग कोणत्याही पक्षाचा माणूस असो.
जो आपल्या कामात येऊ शकतो, जो आपल्याला अवेलेबल राहील, जो आपल्या एका हाकेवर येईल. म्हणजे हाक म्हणजे काय, ज्याला आपण आवाज लावला तर तो आपल्या समोर यायला पाहिजे. असं हे इलेक्शन असते. हे इलेक्शन नाली, गडर, संडास, नळाची, म्हणजे म्हणण्याचा मतलब असा झाला की आपल्याला ज्या मूलभूत सुविधा हव्या त्या मूलभूत सुविधा आपल्यापर्यंत आणणारा माणूस म्हटलं म्हणजेच नगरसेवक. तुम्ही तुमच्या मताचा वापर करत असताना विचार करून करा. पैसेवाले लोक येतील, त्यांचे पैसे घेऊन घ्या, पण वोटिंग तुम्ही कामाचा जो माणूस आहे त्यालाच करा, हक्काचा माणूस आहे त्यालाच करा, ज्यांनी काम केलेलं आहे तशाच माणसाला तुम्ही वोटिंग करा. काँग्रेस पक्षाने जो निर्णय प्रभाग क्रमांक 21 मध्ये घेतलेला आहे, जर तुम्ही त्यांच्या निर्णयामध्ये जर सहभागी व्हाल, म्हणजेच हे समजा की पक्षाने जे तुमच्यावर उमेदवार थोपलेले आहे त्या उमेदवाराला तुम्ही जर जिंकून द्याल तर तुमचं जे मत आहे तुम्ही त्यांच्यासोबत तुमच्या मतदानाला जो विक्री केलेल्या लोकांना तुम्ही अजून बढावा द्याल. म्हणून मी तुम्हाला विनंती करतो, गुणवंत झाडे, लालगंज सुधार संघर्ष समितीचा मी प्रेसिडेंट आहे. मला हे सांगा, माझी काय चूक आहे? मी काय केलं? पक्षाच्या विरोधात कारवाया केल्या का आजपर्यंत? पक्षाला पकडून काम केलेलं आहे, सर्व काही केलं, पण माझ्यापेक्षा चांगला पक्षाला जो आवडला त्याला उमेदवारी दिली. हो, मला टीका टिप्पणी करण्याची सवय नाही आहे, मी टीका टिप्पणी नाही करून राहिलो, माझ्या व्यथा घेऊन आलेलो आहे, लाईव्ह आलेलो आहे आपल्या समोर. हेच माझं म्हणणं आहे की काम करणाऱ्या व्यक्तीला मतदान करा, की ज्याचा काहीच जनाधार नाही अशा लोकांना तुम्ही काँग्रेस पक्षाला काँग्रेसी म्हणून उमेदवाऱ्या दिलेला आहे. कशाच्या भरोशावर? ज्यांचं राहणं नाही अशा लोकांना उमेदवाऱ्या तुम्ही दिलेल्या आहे. म्हणून तुम्ही मतदार आहात, बाहर का पार्सल बाहर हम भेजेंगे असा निर्णय घ्या. आणि जो कार्यकर्ता आहे, मी तर हे म्हणतो की काँग्रेस पक्षाला मतदान करूच नका. काँग्रेस पक्षासारखा बेकार आणि फेकलेला पक्ष नाही आहे. म्हणून मी परत तुम्हाला म्हणतो, मी गुणवंत झाडे आपल्याला विनंती करतो. मी काही खूप मोठा माणूस नाही आहे, माझ्या विनंतीला म्हणजे असं मला वाटलं की तुमच्यासोबत यायला पाहिजे फेसबुक, व्हॉट्सॲप या सर्व माध्यमातून, म्हणून मी फेसबुक लाईव्ह गुणवंत झाडे मित्र परिवार माझा फेसबुक लाईव्ह आहे, तुम्ही त्याच्यात पण देखील बघू शकता. तेच म्हणणं आहे माझं, दुसरं काहीच नाही आहे. कोणी माझ्या संपत्त्या नाही मारलेल्या आहे, पण हा जो काळ आहे हा मतदानाला मतदाराला रिझवण्यावाला करणारा काळ आहे. तुम्ही पहा, विचार करा तुम्हाला तुमचा, कारण हा परत तुमचा जर निर्णय चुकला, 5 वर्ष तुम्ही काहीच नाही करू शकणार. काम करणारा व्यक्ती बघा, त्याला मतदान करा. एवढंच बोलून मी माझ्या वाणीला विराम देतो. नमस्कार. मी गुणवंत झाडे, काँग्रेसी कार्यकर्ता होतो. मी काँग्रेस पूर्णपणे सोडलेली आहे. नमस्कार.